देवदासी अभ्यास गटाच्या शिफारशींची अंमलबजावणी करावी यासह अन्य मागण्यांसाठी नेहरू युवा देवदासी विकास मंडळाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झाली.
देवदासींचा घरकुल प्रस्ताव मंजूर करावा, देवदासींच्या अभ्यास गटाच्या शिफारशींची अंमलबजावणी करावी अशा मागण्यांसाठी नेहरू युवा देवदासी विकास मंडळाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून या मोर्चाला प्रारंभ झाला. तो पुढे Venus corner, B News corner मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर आला. जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलकांनी शासनाच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली. मागण्यांचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ आणि विधवा अनुदानातील जाचक अटी रद्द कराव्यात, देवदासी प्रथा बंदीचा कायदा रद्द करण्यापूर्वी देवदासी अभ्यासगटाच्या शिफारशींची अंमलबजावणी करावी अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. या मोर्चात माजी नगरसेवक अशोकराव भंडारे, मायादेवी भंडारे, देवाताई साळोखे, रेखा वडर, ममता करंडे, विलास कांबळे, संगीता कांबळे यांच्यासह देवदासी महिला सहभागी झाल्या होत्या.